नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय TV Maharashtra news channel Solapur. TV Maharashtra news चॅनलच्या या फास्ट घडामोडीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि पाहूयात काही महत्त्वाच्या वेगवान घडामोडी.
बारामतीचे चंदूकाका सराफ 18 जानेवारीला साजरा करणार प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सोलापूर शहर जिल्ह्यातील ग्राहकांचा विश्वास, शुद्ध सोन्याची परंपरा आणि पारदर्शकता आणि विनम्र सेवा. महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं वर्धापन दिनाचं औचित्य साधून करण्यात येणार आयोजन.
नमस्कार, मी चंदूकाका सराफ यांच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या एक वर्षामध्ये सोलापूरकरांनी चंदूकाका सराफ यांच्यावर टाकलेला विश्वास यामुळे आम्ही एक वर्ष पूर्ण करत आहोत. आपल्या शॉपला एक वर्ष पूर्ण होत आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही तुमच्यासाठी खास ऑफर आणली आहे. यामध्ये 1 जुपिटर, 3 मोबाईल आणि दागिन्यांवरती डिस्काउंट देत आहोत. तर ही ऑफर 17 ते 19 दरम्यान जे ग्राहक खरेदी करतील त्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात येईल. तर या कालावधीमध्ये जास्तीत जास्त खरेदी करून या ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
मी Doctor Vrushali Gurav, consultant obstetrician and gynaecologist. Chandukaka Saraf jewellers ही सोलापूरमध्ये हे आपल्या इथे एक ब्रांच उघडली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे 42 ब्रांचेस आहेत आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आणि नवीन आणि जुन्या प्रकारचे दोन्ही पण डिझाईन्समध्ये आपल्याला वेगवेगळे दागिने बघायला मिळतात. डायमंड्समध्ये सुद्धा त्यांच्याकडे भरपूर व्हेरायटी आहे आणि इथेनिक म्हणा आणि महाराष्ट्रीयन जे दागिने आहेत आणि त्याचप्रकारे नवीन मॉडर्न दागिनेसुद्धा इथे वेगवेगळ्या व्हेरायटी उपलब्ध आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करते की त्यांनी चंदूकाका सराफ इथे जरूर एकदा तरी भेट द्यावी आणि वेगवेगळ्या दागिन्यांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव भारती अमोल ममाणे फ्रॉम सोलापूर. आज मी इथं चंदूकाका सराफ येथे मला बोलवलं त्यांनी आणि खास करून त्यांचा आज विवाहानिमित्त एक नवीन डायमंडचं ज्वेलरी कलेक्शनचं त्यांचं ओपनिंग होतं. इतकं सुंदर आणि अप्रतिम होतं रुबी आणि स्टोन्सचा, खूप आवडलं मला ते. आणि सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आज मी पण इथं प्रथम आले आणि त्यांचं जस्ट सोलापूरमध्ये हे फर्स्ट ब्रांच, नवीन ब्रांच आहे. याच्या आधी मला माहिती नव्हतं की इतकं सुंदर इथं कलेक्शन आहे. तर आज डायमंड, सिल्वर, गोल्ड सगळं आम्ही बघितलं, व्हिजिट केलं. इतके सुंदर आणि बारीक सारीक डेलिकेटसुद्धा डिझाईन्स इतके सुंदर आहेत ना, सगळे विअर करून पण आम्हाला त्यांनी दाखवलं आणि छान वाटलं. आणि चंदूकाका सराफ म्हटल्यानंतर एक त्यांचं सिग्नेचर वर्ड आहे की शुद्धता, म्हणजे प्युअरिटीला किती महत्त्व आपण व आपले जुने लोक देतात. आजकालच्या ह्याच्या अँटिक ह्याच्यामध्ये आपण त्याला इतकं महत्त्व देत नाही, पण जे जुने लोक आहेत ते आपल्याला समजावून सांगतात. त्यांच्या दृष्टीने प्युअरिटी, शुद्धता हे खूप मस्ट आहे. तर मी सगळ्यांना आवर्जून सांगते की इथे येऊन एकदा कलेक्शन बघा. मोस्टली माझ्या फ्रेंड्सना पण मी इथं घेऊन येईन आणि सगळ्यांना ते कलेक्शन्स दाखवीन. सो thank you मला आज इथं बोलवलं.
आज सोलापूर 7 रस्ता येथे चंदूकाका सराफ यांनी ज्वेलरीचं जे शोरूम उभा केलं आहे त्या उद्घाटनाप्रसंगी मी भेट दिलेली आहे. 1827 पासून यांची जी परंपरा आलेली आहे की ग्राहकांना एक सोन्यामध्ये प्युअर शुद्धता देण्याचं आणि जो ग्राहक येईल त्याच्या मनपसंतीचं दागिनं देण्याचं काम चंदूकाका सराफ यांनी केलेलं आहे. जे चंदूकाका सराफ यांची खासियतच आहे की शुद्धता देण्याची, ग्राहकांना त्यांच्या पद्धतीनं व्हरायटी देण्याची. त्यामुळं मी ह्या शोरूमला माझ्यापासून खूप मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आम्हा महिला भगिनीसाठी ही चंदूकाका सराफ यांच्या दागिने म्हणजे खरंच आम्हाला एक आनंदाची एक मेजवानी म्हणलं तर चालेल. आणि परत एकदा मी ह्या शोरूमचं, इथल्या स्टाफचं मी मनपूर्वक धन्यवाद मानते. नमस्कार.